नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त अशी खुसखुशीत एकदम पातळ आवरणाची तेलाची पुरणपोळी किंवा तेल पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. यापूर्वीही पुरणपोळीचे खूप सारे व्हर्जन्स अपलोड केलेत. पुरणपोळी बाय मधुरा सर्च करा, तुम्हाला बघायला मिळेल. तेलपोळीची रेसिपी पण मी पोस्ट केली, पण ऑलमोस्ट त्याला आता सात आठ वर्ष झाले, म्हणून म्हणलं चला आता पुन्हा एकदा शेअर करूयात. तर इथे पाव किलो मी चणा डाळ घेतली. आता कपच्या मेजरमेंट सकट जर विचाराल तर ही दीड कप चणा डाळ आहे. कप कुठले आहेत? आपलेच आहेत मधुराज रेसिपीचे. कुठे खरेदी करायचे? Madhura's recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. ऑनलाईन खरेदी करायला काही अडचण येत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे फक्त मेसेज करा ऑर्डर आणि तुम्हाला आमची टीम संपर्क साधेल. बरं, तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील, काहीही जे काही असेल प्रॉडक्ट रिलेटेड, त्यासाठी पण व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, तिथे फक्त काही क्वेरीज असा मेसेज टाका आणि टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. तर ही पाव किलो चणा डाळ आहे. डायरेक्ट कुकरमध्ये घेते डाळ आणि हे स्वच्छ धुवून घ्यायची तीन ते चार वेळा. आता डाळ स्वच्छ धुवून झाली की यामध्ये पुरेसं पाणी घालायचं. दीड कप डाळ आहे तर चौपट पाण्याचा इथे वापर करायचा, कारण आपल्याला कटासाठी देखील पाणी लागतं. झाकण लावूयात, डाळ शिजवून घेऊयात. तर गॅस मोठ्या आचेवरच सुरू करते. सुरुवातीचे पाच मिनिटं मोठ्या आचेवर आणि मग शिट्टी यायला लागली की मग मध्यम आचेवर तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला, पाव किलो डाळीचं पुरण आहे तर इथे मी दोन कप मैदा घेणार आहे. येस, तेलपोळीला मैद्याचाच वापर केला जातो. तुम्हाला हवं असेल तर अर्धा मैदा अर्धा कणिक घेतली तरी चालेल, पण मी मैदाच वापरणार आहे. एक कप आणि हा दुसरा कप. हे चाळून घ्यायचं. हे मैदा आहे ना चाळून घ्या, हे अगदी गरजेचं आहे, कारण आपल्याला तेलपोळी करताना कणिक आहे ना एकदम लवचिक करावी लागते. ती जवळपास न नाही लाटली, हाताने पसरवता आली तरी चालेल, इतकं ते लवचिक कणिक लागते. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ, एक अर्धा चमचा मीठ पुरे होतं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि कणिक मळायची. खूप आहे ना सैलसर कणिक अजिबात मळायची नाही, हलकी आपण रोजच्या चपातीची कणिक कशी मळतो तशी सुरुवातीला मळून घ्यायची. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायची. तेलाचा आत्ता वापर नाही करणार आहोत. अगदी असं थोडंसं हाताला पाण्याचा हात लावूनच ही मळून घ्यायची, तिंबून घ्यायची चांगली.
ही जितकी छान तिंबेल ना कणिक तितकी छान आपली तेलपोळी होते. पोळीची कणिक जेव्हा मळतो ना तेव्हा त्यामध्ये जवळपास असं मोठ्या वाटीभर तेलाचा वापर केला जातो, पण आज आपण अगदी कमीत कमी म्हणजे दोन तीन चमचे तेलामध्ये ही कणिक मळणार आहोत. तर आता ही कणिक छान मळून झाली. हे बघा, आत्ता आपण एकसंध करणार नाही आहोत आणि खूप सैल नाही बघा, घट्ट आहे. आता यावर अगदी थोडंसं तेल घालायचं, सगळ्या बाजूने तेलाचा हात लावून घेऊयात. बघा छान झाली आहे. झाकण ठेवायचं आणि ही मुरण्यासाठी कमीत कमी एक ते दोन तास तरी आपण ही बाजूला ठेवूया. चला, इथे पुरणपोळीसाठीची डाळ जी आहे ती छान शिजवून घेतली आहे. वा, बघा मस्त डाळ शिजली आहे, वर भरपूर पाणी आहे. आणि हे बघा, ही पुरणपोळीची डाळ आहे ना अशी छान मेणासारखी मऊ शिजली पाहिजे. आता हे जे जास्तीचं पाणी आहे ना डाळीत, हे आहे कट, जे कटाच्या आमटीसाठी आपण वापरणार आहोत. कटाच्या आमटीची रेसिपी नेक्स्ट एपिसोडमध्ये येणार आहे, दोनही पद्धतीने दाखवणार आहे. हे बघा, या डाळीच्या खाली हे जे पाणी राहिलं आहे हे पाणी आपण आमटी करण्यासाठी वापरणार आहोत. आणि ही शिजवलेली डाळ ज्या कुकरमध्ये आपण शिजवली त्या कुकरमध्येच काढून घेऊया. गॅस आता सुरू केलेला आहे, गॅसवर हा कुकर ठेवला आहे. आता यामध्ये पाव किलो डाळ आहे तर पाव किलोच आपण गूळ पण घेतो, जितकी डाळ तितकाच गूळ. आता हे मिसळून घेऊयात. डाळ आणि गूळ एकत्र शिजवून घ्यायचं. चला, पाचच मिनिटं झालेत आणि इथे तुम्ही बघू शकाल गुळाला छान पाणी सुटलंय, एकदम पातळसर झालंय हे मिश्रण. आता हे मिश्रण हलकंसं घट्ट होईपर्यंत, खूप घट्ट सुकं सुकं नाही करायचं, हलकं घट्ट होईपर्यंत आपण हे एकसारखं मिसळत भाजून घ्यायचं. चला, आता जेमतेम दहा मिनिटं झाले, पुरण मी शिजवून घेतलंय. आता खूप पण सुकं सुकं नाही करायचंय. मग हे झालंय हे कसं क-, ओळखायचं? सगळं पुरण कढईच्या किंवा तुम्ही ज्यामध्ये बनवताय त्याच्या मध्यभागी आणायचं, त्यावर असा कालथा ठेवायचा किंवा चमचा ठेवायचा. हा न पडता उभा राहिला याचा अर्थ आपलं पुरण छान शिजलेलं आहे. चला, आता गॅस बंद करते. आता काय करायचं, हे ग अजिबात वाट बघायची नाही, हे गरम गरम असतानाच लगोलग गाळून घ्यायचं. खूप थंड झालं आणि गाळत बसला ना तर मग काय होतं, त्याची ते एकतर खूप घट्ट होतं, वाफही निघून जाते आणि गाळायला खूप त्रास होतो. आता ही जी चाळणी आहे ज्यामध्ये आपण कटा कट काढून घेतला त्यानेच आपण पुरण देखील गाळून घेतो. याच सेम गाळणीवर हे गरम गरम पुरण घालून घ्यायचं.
थोडं थोडं घ्या हवं तर आणि गाळून घ्यायचं. गरम असतानाच ही प्रोसेस करा, म्हणजे पुरण पटपट पटपट गाळलं जातं. हे बघा, छान असं गाळलं जातंय पुरण. आता हे थोडंसं जे चिकटलेलं असतं ना, हे असं काढून घ्यायचं. मस्त असं चमच्याने एकसंध करून घ्यायचं. हे बघा, चिकटून राहिलं की हे असं चमच्याने काढून घ्यायचं. हे पुरण गाळून झालंय. आता यामध्ये वेलची पूड घालायची. मस्त दिसतंय, रंग काय सुरेख आलाय. आणि अगदी चिमूटभर जायफळ. गुळाचा कुठलाही पदार्थ करा, जायफळाशिवाय त्याला चव नाही. आहा हा, आता हे मिसळून घ्यायचं. पुरण बघा छान झालंय, खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही. चला, पुरण आता तयार आहे. चला, इथे हा मैदा बघा छानपैकी मुरण्यासाठी ठेवला होता. पहा छान, हे बघा स्ट्रेचेबल ऑलरेडी झालाय हा, काहीच तेल वापरलं नाहीये. हा साधारण समज असतो ना, भरपूर तेल वापरलं तरच ती कणीक स्ट्रेच होते. हे बघा, अजिबात मी इथे कणिक मळताना तेल वापरलेलं नाही. आता यामध्ये पुन्हा एक चमचाभर तेल घ्यायचं आणि हे बघा हा मैदा असा एकसंध देखील झालेला आहे आणि चिकटत देखील नाही आहे तेल पोळीसाठी. नाहीतर मैद्याची कणिक खूप चिकटते, पण या पद्धतीने तुम्ही मळून जर ती छान तिंबून घेतली, मुरवून घेतली तर बघा हवं तितकं आणि स्ट्रेच होतं हे चीजसारखं. कमीत कमी तेलाचा वापर करून छान अशी खुमासदार तेलपोळी आपण करतोय, अजिबात आणि हे चिकट होत नाहीये. आता यातून छोटा गोळा तयार करायचा. एक दोन चार गोळे करून ठेवते, स्मूथ करायचे असे. हे गोळे हातात घेऊन असे एकजीव करून घ्यायचे, जरा स्मूथ करूयात. आणि बघा अजिबात चिकटत नाहीये. सुरुवातीला आपण जितकं तेल वापरलं एक चमचा आणि नंतर आणखी एक चमचा, that's it. म्हणजे तेल पोळीच आपण करतोय पण वाटीभर तेल न घालता. हातात हे घेऊन छान एकसंध करून घेऊयात. या मागे देखील पण आहे ना विज्ञानच आहे. यापूर्वी मी खूपदा एक्सप्लेन केलं आहे की कणिक मळताना तेल का नाही घालायचं ते. जाऊन जुने व्हिडिओ बघा, तुम्हाला बघायला मिळेल. पण एनिवे तेलपोळी तीही कमी तेलातली आपण करतोय. आता पुरण घ्यायचं. पुरण पण बघा मस्त असं झालंय. याचाही उंडा तयार करूयात.
चला आता हा मैद्याचा उंडा घ्यायचा. ही तेलपोळी करताना ना पिठाचा अजिबात वापर नाही करायचा, हा हातानेच असा पसरवून घ्यायचा. स्ट्रेच होतो त्यामुळे काहीच तशी हरकत नाही आहे. शक्यतो असा कडेकडेने स्ट्रेच करायचा, खूप गरज नाही आहे कारण नंतर पुरणाचा उंडा भरल्यावर तो आपोआपच छान पसरला जातो. आता हा उंडा भरूयात आणि हे बघा, हे मैद्याचा गोळा मध्यभागी आणायचा, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं. उंडा भरून झाला ना की हातामध्ये असं पुरण आहे ना आतलं पसरवून घ्यायचं, लाटायची गडबड नाही करायची. हे बघा, हातामध्येच हा उंडा असा पसरट करून घ्यायचा, म्हणजे पुरण शिगोशिग पसरलं जातं, नाहीतर काय होतं एक बाजूला मैदा एक बाजूला पुरण, असा सगळा गोंधळ होऊन जातो. हे असं पसरवून घ्यायचं. आता ही तेल पोळी करतो ना तर त्याचा पत्रा येतो, त्या पातळ पत्र्यावरच ही पोळी लाटली जाते आणि तो पत्रा उचलून तव्यावर ठेवून पोळी भाजली जाते. पण आता ती सोय सगळ्यांच्या घरी नसते, मग काही नाही, रेग्युलर आपलं पोळपाट आहे, लाटणं आहे, तेच घ्यायचं. पोळपाट माझा खराब झालाय, बेसिकली यावर ना लॅमिनेट होतं ते उडालंय, पण हरकत नाही. सगळ्यात मोठं माझ्याकडे पोळपाट हेच आहे, मग दुसरे आहेत ते लहान आहे. यावर तेल लावून घ्यायचं, असं पसरवून घ्यायचं. हा उंडा ठेवायचा, या उंड्यावर देखील छान असं तेल लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. बघा नाही चिकटत आहे अजिबात. आणि पुरण पण बघा असं काठोकाठ पसरलं जातं. जितकी शक्य असेल ना तितकी पातळ आणि अलगद ही पोळी लाटायची, सारखी अलटपलट नाही करायची. शक्यतो न उचलता लाटता आली तर बघा, हे बघा काय सुरेख लाटून झाली आहे. आणि पुरण पण बघा असं मस्त पसरलं गेलं आहे. आता ही पोळी आहे ना लाटताना फाटतेच अलगद, त्यामुळे काळजी नका करू, अगदी नॉर्मल आहे. फाटलेली बाजू असेल तर असं इकडनं तिकडनं ढकलायचं. पुरण बघा मस्त असं पसरलं गेलंय, वा वा वा. आणि एकदम पातळ नाजूक झाली ही पोळी, एकदम नाजूक म्हणजे कागदासारखी ही लाटली गेली आहे. चला आता पोळी मस्त भाजून घेऊयात. पहिली तेल पोळी आपली लाटून तयार आहे. आता ही भाजायची कशी? भाजताना गॅस अजिबात मोठ्या आचेवर नको, अगदी मंद आचेवर ठेवा, कारण ही इतकी हलक्या आणि पातळ पापुद्र्याची असते, जितकी मोठी असते तितकी ती पटकन करपली जाते. दुसरी गोष्ट, शक्यतो खोलगट तवा घ्यायचं टाळा, पसरट असा तवा घ्या, म्हणजे ती एकसारखी अशी नाजूक भाजली जाते. चला अगदी मंद आचेवर आहे आणि तवा पसरट घेतलेला आहे. आता ही घालायची कशी? अलगद आहे ना लाटणं घ्यायचं, लाटण्यावर अशी अलगद उचलायची आणि अशीच तव्याच्या कडेने मधोमध घालायची. काळजी नका करू जरी एकसारखी आली म्हणजे गुंडाळली गेली तरी, कारण ही नंतर उष्णता लागली की अगदी सहज स्ट्रेच होते. बघा मस्त तव्याभर ही पोळी झाली आहे आणि अगदी मंद आचेवर चालू आहे हे भाजण्याचं काम. आता हे उलटवायची गडबड नाही करायची, जोवर याचा ओलसरपणा कमी झाला नाही वाटत तोवर ही नाही उलटवायची. कड बऱ्याचदा कच्ची राहते, त्यामुळे ना तवा असा फिरवायचा, म्हणजे आचेच्या मध्यभागी कड घ्यायची, म्हणजे ती एकसारखी कडेकडेने देखील भाजली जाते. आता अलगद हाताने ना खालची बाजू उचलून बघायची, ही अशी वाटली उचलण्यालायक झाली तरच ही उलटवायची. थोडीशी अजून भाजली गेली पाहिजे. चला हलकीशी पोळी फुगायला सुरुवात झाली आणि असे वर छान सुरकुत्या दिसल्या की ही उलटवायची. वा बघा तेलपोळी जनरली फार अशी फुगत नाही, म्हणजे ती रुसून बसते, फुगते तशी म्हणजे फुगून बसते, पण आज ही फुगून वर पण आली. वा वा, नशीबच म्हणायचं माझं. आता यावर तेल तूप तुम्हाला जे हवं ते तुम्ही लावू शकता. कड भाजणं गरजेचं आहे या पोळीमध्ये, त्यामुळे तवा असा हळूहळू रोटेट करायचा. चला आता ही दुसरी बाजू देखील भाजून झाली. वा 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 वा, काय सुंदर दिसते बघा पोळी, एकसारखी भाजली गेली आहे आणि खूप छान पातळ पापुद्रा असतो या पोळीला. वा, आता ही आहे ना कशी जनरली दुमडूनच सर्व केली जाते, त्यामुळे मी दुमडून जरा कड पण भाजून घेते. वा क्या बात है. अगदी निगुतीने करायचं हे काम, नाहीतर फाटतात या पोळ्या पटापट. वा कमाल. थोडीशी मला कच्ची वाटते कड, भाजून घेते. चला, आणि ही तेल पोळी पहिली आपली यशस्वीरित्या तयार झालेली आहे. वा वा वा. चला आता याच पद्धतीने आणखी एक तेल पोळी आपण तयार करूयात. छान असा उंडा घ्यायचा, नाही चिकटत आहे हाताला तरी पण आपलं काळजी घेतलेली बरी. कड याची पसरवून घेऊयात. मध्यभाग उंचवटा दिसेल तुम्हाला आणि कड पातळ केली आहे. आता हा उंडा भरायचा आणि कड अशी एकत्र करून घ्यायची. बंद करताना शक्यतो हे असं करायचं ट्विस्ट, म्हणजे मग ते एकसारखी होते आपली पोळी. आणि पुन्हा आधी सर सांगितलं हातावर थापून घ्यायचे. थोडंसं तेल घ्यायचं पोळपाटवर, पसरवून घ्यायचं तेच तेल वरही लावायचं आणि अलगद हाताने ही पोळी लाटून घ्यायची. दुसरी पोळी पण छान लाटून झाली आहे. आता ही देखील भाजूयात. आता अलगद घ्यायचं, लाटण्याच्या साहाय्याने अलगद उचलायची आणि अलगद तव्याच्या वर घालून घ्यायची. आणि काळजी नका करू, जरी एकसारखी नाही घातली गेली, ही अशी लगेच पसरली देखील जाते. आता बघा पोळी अशी छान फुलत आली आहे. वरची जी बाजू आहे त्याला हलकीशी सुरकुती आल्यासारखी झाली आहे. आता ही उचलायची आणि अलगद हाताने उलटवायची. काय दिसतेय बहारदार. थोडं तेल घालूयात वरच्या बाजूने आणि उलटवून घेऊयात. वाह, आता ही नाही फुगली बघा दुसरी पोळी. दोनही बाजूने खमंग अशी भाजून झाली की ही दुमडायची अशी. बघा मस्त असा पापुद्रा सुटला की नाही. चला आणि ही जाळीवर. वा, बघा मस्त अशी गरम गरम एकदम नाजूक पातळ पापुद्र्याची पुरणपोळी. चला फोडून दाखवते. एकदम गरम गरम आहे पोळी, त्यामुळे चटके बसतात. वा, चला पापुद्रा बघा काय छान झाला, एकदम नाजूक. आणि आत बघा, आ हा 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 पुरण बघा मस्त असं भरलं गेलंय. एकदम नाजूक पातळ पापुद्रा असला तरी असं नाही की आत पुरणच नाही आहे. वाह, आणि त्या पुरणाचा इतका छान अलवार सुवास दरवळतो. हे बघा किती मस्त असं दिसतंय हे. चला दुसरी पण घडी दाखवते. आ हा हा आ हा हा स्वर्गसुख. वाह, एकदम पातळ आवरण, ठासून ठासून पुरण भरलेलं आणि रंग तर काय कमाल. काय त्या पुरणपोळीचा घमघमाट सुटलाय, काय सुगंध दरवळतोय. आणि उघडूनही दाखवते बघा, मस्त पापुद्रा. आहा, चिरोटे किंवा करंजीचा कसा पापुद्रा तसा. आणि पुरण देखील भरपूर आहे, असं नाही की फक्त पापुद्राच आहे. जिभेवर ठेवताच विरघळते, इतकी कमाल ही रेसिपी होते. या होळीला किंवा एरवी तेरवी तुम्हाला जर असं वाटलं की काहीतरी वेगळं करावं तर ही तेल पुरणपोळी तयार करून बघा. अजिबात जास्त तेलाचा आपण वापर केला नाही, कणिक मळताना तेल नाही घातलेलं, जेमतेम दोन ते तीन चमचे तेल लागलं असेल, लाटतानाही फार तेल नाही लागत.
कणिक मळून झाल्यावर एक अर्धा चमचा तेल, त्यानंतर ती एकजीव करताना अर्धा ते एक चमचा तेल आणि लाटताना दोन तीन थेंब पण तेल पुरेसं होतं दोन्ही बाजूने. फटाफट सरकते या पद्धतीची तेल पुरणपोळी. पण तेल जरी कमी असलं तरी कुठेच त्याच्या रंगात, चवीमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागत नाही. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंद रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.